साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
जत जिल्हा सांगली येथील दुधाळवस्ती जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्याने अभिवाचन, कथाकथन, वक्तृत्व स्पर्धेत मिळवले तालुक्यात प्रथम क्रमांक. जत शहरापासून जवळच असलेल्या दुधाळवस्ती जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेतील विद्यार्थी हर्षदीप मल्लाप्पा चौखंडे या विद्यार्थ्याचा तालुका स्तरावर झालेल्या अभिवाचन, कथाकथन आणि वक्तृत्व स्पर्धामध्ये प्रथम क्रमांकाला पहिली ते दुसरी या लहान गटात त्याने प्रथम क्रमांक पटकावला. त्यांचे गट शिक्षणाधिकारी राम फरकांडे, विस्तार अधिकारी अन्सर शेख यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आले. यावेळी जतचे केंद्रप्रमुख संभाजीराव कोडक, श्री माळी, श्रीमती माळी या शिक्षकांचे त्यांना विशेष मार्गदर्शन लाभले. या विद्यार्थ्याचा जत तालुक्यात प्रथम क्रमांक आल्याबद्दल तालुक्यातील सर्वच मान्यवरांनी या विद्यार्थ्याचे विशेष अभिनंदन केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.